थोडंसं ह्या वैलेत ना, टोसा वैलेत म्हणून. त्यांना ऊनच ना ह्या वर्षी आपण दिला. हाय, हॅलो, नमस्कार सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. सुंदर अशा दिवसाची आज सुरुवात झालेली आहे आणि आजचा दिवस सर्वांना आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर चला, आज आपण आलोय उडीद पेरायला इकडं आणि आज घेतलाय उडीद पेरायला. तर इकडं आपली माणसं पण आहेत, गवत निसायला माणसं पण लावलेली आहेत. 7 माणसं आणलेत. जी बाजू झाले ना नांगरून तिकडं घ्या पेरून आणि थोडासा दाटच पेरा. पातळ नका पेरू, थोडा दाटच पेरा.
ऊन मस्त आहे ना?
हा.
ऊन मस्त आहे.
मग गेल्या वर्षी काय झाला होता पाहिला ना आपला?
चिखलला तसा.
सगळा चिखलून.
एवढंसं दिसलं असता हे बघ एवढी.
ए बाळा, बाळा इकडे जाऊ नको तिकडे, पडत तिकडे असा.
त्या इथं काय केलं?
तुमचं दोघांचं शर्ट सारखंच आहे.
माझ्याकडचं कोणतं आहे?
नाही रे, शुभम मामाचा ना तुझा बरोबर टी शर्ट आहे सारखा. दादा इकडं आला तर दादाला ताण पण लागली. आम्ही बॉटल पण भरून आणली. पुन्हा आपण जाऊया आता तिकडे.
चल बोला.
बॉटल तू घेतो? चल ये मग, चल तिकडं चल. बाळा असंच राहू दे हो. याच्यात ना खडं झालं होतं ह्या वर्षी.
सोड पातळ पातळ.
आता आपण खुरासनी पेरून घेऊ.
तुमचा घे जरासा. पूर्ण आधी काटाच घेऊ का? प्रेम का आता बिस्किटा घेऊन आला काय? पार्लेजी आणले?
हो.
सगळ्या माणसांना एक एक पार्लेजी आता.
पोरं आहेत ना?
पोरा पण आहेत, माणसं आहेत ना, चार पाच पोरं आहेत.
किती राहिले आहे?
हा?
किती राहिले आहे?
आहे ना, तिकडून असा पूर्ण पाडायचा आहे ना.
मधी नाही टाकायचं?
टाकायचं आहे ना आधी मध्ये, मग ते टाकील मामा. बघा आता आमच्या तुरी कशा मस्त झालेल्या आहेत. मी माझ्या भावा बहिणींना मागे दाखवल्या होत्या. आता थोडा थोडा गवत झालेला आहे, तर बघू आता एखाद दिवशी मग माणसं घेऊ. पण थोड्या मोठ्या व्हायला लागतील तेव्हा, नाही तर मग काड्या मोडून जात्यात. भारी झाल्यात ना आता. त्यांना गवतात दिसतही नसतील, पण मस्त झाल्यात, एकदम भारी झाल्यात. अशा वरून दाखव मग. दिसतात ना? उडीद पेरून झाला, खुरासणी पेरून झाला आणि आता पाऊसही आला. आलाय पण बारीक आहे अजून, एवढा काही जास्त मोठा नाही पाऊस आलाय, बारीक बारीक. थोडा वेळ उघडा असता तर मस्त पैकी पटापट पटापट सगळा गवात विचून झाला असता गवताचा. पोरांनी पाना घेतल्यात डोक्यावर, सागाची पाना घेतल्यात. त्यांच्या मम्मीच्या बरोबर आल्यात ना काय ते पोरा.
काय तुमच्या चॅनलचं नाव काय बोलले?
माझं गावाकडचं घर. सबस्क्राईब केलं का लगेच येईल.
माझ्या मम्मीचा युट्यूबचा चॅनल आहे हो का, <laughs> बघत जा.
सबस्क्राईब करा.
कुठला दाखवा, सबस्क्राईब करा.
माझं गावाकडचं घर.
हाय.
अच्छा.
चलो, आपला ब्लॉग टाकायला, आपला ब्लॉग टाकायला.
गावाकडचेच असतात सगळे.
गावाकडचे व्हिडिओ आपले.
अच्छा, नाव काय?
आमच्या गावामध्ये मुंबई कॉलेजची मुलं आलेली आहेत आणि त्यांना 2 दिवस झाले इकडे. आणि दरवर्षी ते कॅम्पसाठी इकडे येत असतात. आणि ह्या वर्षी मस्त मुलांना शाळेमध्ये दप्तर वगैरे आणि सगळं शाळेचं साहित्य वाटप केलं. मी कालच्या ब्लॉगमध्ये पण टाकलेलं आहे, मुलांचं साहित्य दाखवलेलं आहे ब्लॉगमध्ये. आणि ह्या वर्षी त्यांच्या मम्म्या पण आल्या होत्या भेटायला इकडे गावाकडच्या लोकांना. त्यांना पण वाटलं का आपण भेटावं, मुलं कुठं जातात, कुठल्या कॅम्पला जातात, कोणत्या गावाला जातात. तर त्या पण आलेल्या आणि मस्त सगळ्यांच्या घरामध्ये फिरत होत्या, इकडं तिकडं फिरल्या, महिलांशी चांगल्या बोलत होत्या आणि आम्हाला गिफ्ट दिलं. हे गिफ्ट पण दिलेलं आहे.
काही महिलांना गिफ्ट पण दिलं आणि मस्त स्वभावाला छान आहेत त्या पण. दुसऱ्या वर्षी परत येणार आहेत. आम्ही पण बोलवलंय त्यांच्या मम्मीला, या इकडं आम्हाला भेटायला. चला, तर आता सगळं काम झालेलं आहे. मुलं पण येऊन आम्हाला भेटून गेले. आणि आज शेतावर गेलो होतो, शेतावर जाऊन उडीद पेरून आलो. आल्यानंतर जेवण झालं. जेवण झाल्यानंतर थोड्या वेळ बसलो आणि मुलं पण इथं भेटून गेले. आणि आता व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जे आमचे व्हिडिओ बघतात त्यांना धन्यवाद.
थांबव ना.
तिकडून बसल्यात त्या.
थांबव.
हा, बाय. या परत.
काकीला सबस्क्राईब करा पहिला.
पहिले करा हा.
चला चला, योगेशला बोला. Bye bye.